नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kunal sir, Kalptaru educational services, Nagpur आणि गडचिरोली. दोन तीन दिवसापूर्वीच मित्रांनो M H T C E टीचा निकाल जाहीर झाला. बऱ्याचशा मुलांचे फोन कॉल्स, व्हॉट्सअप सुरू आहे मला. त्या मुलांसाठी स्पेशली सी ई टीच्या विद्यार्थ्यांसाठी आज मी व्हिडिओ बनवतो आहे, ज्या मुलांना कमी स्कोर आला आहे सी ई टीमध्ये. काय झालं आहे मित्रांनो की कमी स्कोर आल्यामुळे तुम्ही फार पॅनिक झालेले आहात आणि तुम्हाला आता ॲडमिशनसाठी खूप अशी मनामध्ये धावपळ सुरू झाली आहे तुमच्यावाला की आता कधी करून कधी नाही. बघा, कमी स्कोर आल्याने आणि पॅनिक झाल्याने तुम्हाला सोल्युशन मिळणार नाही आणि घाई गडबडीमध्ये कोणाही व्यक्तीच्या बहकावात येऊन पैशानी पैसे भरून वगैरे कुठेही ॲडमिशन करू नका. फक्त संयम ठेवा, पेशन्स ठेवा आणि शासनाच्या अधिकृत मार्गानेच प्रवेश घ्या. बघा मित्रांनो, शासनाचे तीनच अधिकृत मार्ग आहेत. एक CAP round, by merit round, एक स्पॉट राऊंड, त्याला आपण अगेन्स्ट कॅप किंवा स्टे वॅकंट राऊंड म्हणतो, शेवटी असतो, आणि तिसरा असतो एक मॅनेजमेंट राऊंड जो प्रायव्हेट कॉलेजला असतो मित्रांनो. याच्या व्यतिरिक्त कोणताही ॲडमिशनचा मार्ग नाही. त्यामुळे सर्वात पहिले ज्यांना कमी गुण मिळाला त्यांनी कॅप राऊंड थ्रू पहिले आपली पूर्ण प्रवेश प्रक्रिया अचूक करा, ट्रान्सपरंट करा, पूर्ण पद्धतशीर करा. नसेल माहिती तर आमच्यासारखे बऱ्याचशा कन्सल्टन्सी आहे त्यांच्यामार्फत प्रवेश प्रक्रिया करा आणि नाही लागला तरी चिंता करू नका, स्टे वॅकंट राऊंडची, स्पॉट राऊंडची किंवा अगेन्स्ट राऊंडची प्रतीक्षा करा. शं शंभर टक्के ॲडमिशन होते, फक्त वेट अँड वॉच, संयम ठेवा. मागच्या वर्षी स्टे वॅकंट राऊंडमध्ये फार कमी स्कोरवाल्यांची सुद्धा ॲडमिशन झालेले आहे. तुम्ही कॉलेजला विचारू शकता. मी स्वतःच जवळपास चाळीस ते पन्नास मुलांच्या स्पॉट राऊंडमध्ये बी टेकला, फार्मसीला आणि बी एस सी ॲग्रीला ॲडमिशन करून दिलेले आहे, अतिशय लो स्कोअरवर. याचं कारण म्हणजे मित्रांनो, स्टे वॅकंट राऊंडला बरेचसे विद्यार्थी कमी असतात, फार कमी असतात. बऱ्याचशा मुलांना माहीतच नसतो स्टे वॅकंट राऊंड, त्याच्यामुळे तिथे लो स्कोअरला तुम्हाला प्रवेश मिळू शकतो. ते एकमेव तुम्हाला संजीवनी आहे, चान्स आहे. त्यामुळे आता टेन्शन घेतल्याने पर्याय सुटणार नाही आहे, आपल्याला पर्याय शोधावा लागणार आहे. पर्यायाचा अवलंब करा. ज्या मुलांना अतिशय ट्रान्सपरंट पद्धतीने स्पॉट राऊंडमध्ये प्रवेश प्रक्रिया करून नंबर लावा लागावा असं वाटत असेल त्यांनी आमच्या कल्पतरूला संपर्क करावा. आम्ही स्टँडर्ड काउन्सिलिंग फीज घेऊ आणि तुम्हाला स्पॉट राऊंडमध्ये प्रवेश मिळण्यासाठी पूर्ण प्रयत्न करू. यात काहीही वाद नाही मित्रांनो. ही एक प्रक्रिया असते आणि ती प्रक्रिया फक्त तुम्हाला अटेंड करावी लागतं. तर स्पॉट राऊंड नेमकं काय असतो ते पण ऐकून घ्या. शासन काय करतं की पूर्ण प्रवेश प्रक्रिया कॅप राऊंडच्या माध्यमातून बाय मेरिट बेसवर राबवतं. तर बरेचसे मुलं स्पॉट राऊंडमध्ये नंबर लागून सुद्धा कॉलेजला जॉईन होत नाही, कारण वेगवेगळे त्याच्यात रिझन असतात. काही मुलं मग इतर कोर्सला जातात, काही मुलं फी अभावी शिकत नाही, काही मुलं ड्रॉप घेतात किंवा काही मुलं प्लान बी म्हणून भरतात, मग जॉईन करत नाही, सोडून देतात, प्लान ए जॉईन करतात. तर अशा वेळेस बऱ्याचशा जागा कॅप राऊंडमध्ये नंबर लागून सुद्धा वॅकंट राहतात. तर त्या जागा शेवटी स्पेशल राऊंड करून भरल्या जातात. तो ऑफलाईन राऊंड असतो, तर त्याला म्हणतात स्पॉट राऊंड किंवा स्टे वॅकंट राऊंड किंवा अगेन्स्ट कॅप राऊंड. तर या तुम्ही कॉलेज लेवलला हा राऊंड असतो, कंडक्ट केला जातो. ॲग्रीचा राऊंड केंद्रभूत प्रवेश प्रक्रियेनेच होतो झोनलला. त्या राऊंडला आपल्याला प्रवेश प्रक्रिया जाऊन अटेंड करावं लागतं, बाकी असं काही वेगळं नाही आहे. तो सुद्धा राऊंड एक शासनाचा अधिकृत मार्गानेच होत असतो. तर ज्या मुलांना असं वाटते की एखाद्या काउन्सिलरमार्फत हा राऊंड अटेंड करावा आणि आपला प्रवेश निश्चित करावा, तर तुम्ही आम्हाला नक्की संपर्क करू शकता. ज्यांना कमी स्कोअर मिळालेला आहे नक्की त्यांनी हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करावा, लाईक करावा, सबस्क्राईब करावा हे चॅनल. आणि जर तुम्हाला माझी कोणतीही मदत लागली सी ई टीच्या ॲडमिशन रिगार्डिंग बी टेक किंवा बी एस सी ॲग्री किंवा फार्मसीला, तर नक्की संपर्क करा. काही मुलांचे फार्मसीला तर मी कमी स्कोअरवर सुद्धा प्रवेश करू म्हणजे कमी फीजवर सुद्धा प्रवेश करून दिलेले आहे कॉलेजशी बार्गेनिंग करून. काही काही मुलांना टी एफ डब्ल्यू एस कोट्यातून सुद्धा प्रवेश मिळवून दिलेला आहे अतिशय दहा ते पंधरा हजार रुपये फीजवर फार्मसी आणि इंजिनिअरिंगला. त्यामुळे जर अशी काही तुम्हाला मदत लागली तर माझा नंबर आहे मित्रांनो double eight three zero nine eight nine zero four six. एकदा परत सांगतो, double eight three zero nine eight nine zero four six. माझी कोणतीही मदत लागली तर मला संपर्क करा. हे चॅनल परत एकदा सांगतो, सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर, आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. तुम्हा सर्वांना B S C agri, engineering आणि फार्मसीच्या प्रवेश प्रक्रियेसाठी शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. All the best. Thank you very much.